जाधव सर, सर्व सहकारी शिक्षक, माजी विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, सर्वसाधारणपणे कुठलाही कार्यक्रम म्हटला की दीप प्रज्वलन करून आपण कार्यक्रमाचं उद्घाटन करतो. परंतु सेवानिवृत्तीनंतर मी
इथे.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कामात गुंतून घेतलेला. समाजाची कशा पद्धतीने फसवणूक होते, समाजाचं कशा पद्धतीने शोषण करतात बुवा बाबा लोक, आणि हा माझा चमत्कार आहे, मी तपस्या केलेली आहे वगैरे वगैरे. तर याही ठिकाणी मी आता एक सुरुवातीला बाबा म्हणून एक चमत्कार तुम्हाला करून दाखवणार आहे. हा दिवा आहे. साधारणपणे दिवा म्हटलं की एक तुमची कन्सेप्ट क्लिअर असते की दिव्याला वात असते, त्याला इंधन लागतं. या दिव्याला कुठल्याही प्रकारची वात नाही, हे त्याचं झाकण आहे, आहे की नाही, आणि आरपार आहे, तुम्हाला दिसतं. याच्यामध्ये काही नाही, हवा आहे फक्त, काही नाही म्हणजे हवा. आता हा दिवा मी तुम्हाला पाण्यावर पेटवून दाखवणार आहे. तुमच्यासमोर हे पाणी आहे आणि हे पाणी आहे कशावरून, तर मी म्हणतो म्हणून तुम्ही विश्वास ठेवायचा नाही. वैज्ञानिक दृष्टिकोन हा एक नेहमी लक्षात ठेवायचा की कोणी म्हणतो म्हणून आपण विश्वास ठेवायचा नाही.
हॅलो. हा, पोचलो सर मी कार्यक्रमात.
एखाद्या पदार्थाच्या काही कसोट्या असतात, तर्क आहे, अनुमान आहे, निरीक्षण आहे, प्रचिती आहे, प्रयोग आहे, हे पाच टप्पे असतात.
ठीक आहे, ठीक आहे, या.
निरीक्षणावरून तुम्हाला हे पाणी दिसतं, बाटलीमध्ये आहे पाणी आहे. तर्कावरूनही दिसतं आपल्याला, याला कुठल्याही प्रकारचा रंग नाही म्हणजे पाणी आहे. म्हणजे निरीक्षण झालं, तर्क झालं. पण याची आपल्याला प्रचिती घ्यावी लागेल, आहे की नाही? म्हणजे मी पिऊन पाहतो. आता तुमची खात्री पडली असेल की हे पाणीच आहे, प्रचिती केल्यानंतर, प्रयोग केल्यानंतर. असा प्रयोग केल्यानंतरच तुम्ही खात्री करायची कुठल्याही गोष्टीची. हा ही प्रचिती आणि हा प्रयोग झाल्यानंतर मी हे पाणी या दिव्यामध्ये टाकतोय. त्याचं जे शास्त्रीय कारण आहे मी तुम्हाला सांगणार आहे. मी काही भोंदू बाबा नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला त्याचं कारण सांगेलच, आहे ना.
मी जाधव सरांना अशी विनंती करतो की आपण, नाही, तुम्ही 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 हा जादूचा दिवा पेटवून उद्घाटन करावं. किंवा इथं मुलांना दिसेल. नाही नाही. या ना पेटवा, या ना पेटवा.
सरांकडून विचारून घ्या, घरी दिवे लावायचे.